मी बदलून दाखवीन.
मी बदलून दाखवीन.
मी बदलून दाखवीन.
मी बदलून दाखवीन.
ध्येय माझे आहे.
ध्येय माझे आहे.
जरा ऍक्शन पण करा म्हणजे जरा कळलं, ध्येय माझं आहे, ध्येय तुझं आहे. हा? हा. बोला. हा, मी बदलून दाखवीन.
मी बदलून दाखवीन.
मी बदलून दाखवीन.
मी बदलून दाखवीन.
ध्येय माझे आहे.
ध्येय माझे आहे.
पुढे भाव तुझं रे. पालक पण आमच्या असे करतात, आम्हाला नाचणारे कार्यक्रम दाखवतात, आम्हाला वाचणारे कार्यक्रम दाखवत नाही. मी नाचणारा नाही, वाचणार आहे. मी नाचविणारा नाही, वाचविणारा आहे. लक्षात ठेवा. नाचणारे भरपूर भेटतील, नाचविणारे भेटतील, पण वाचणारे आणि वाचविणारे तुमच्या आमच्या आयुष्यात येण्याची गरज आहे. आणि ती गरज तुमची बाकी सर भरून काढताय. बोला, रेडी का?
हो.
बघू आता. हा? मी बदलून दाखवीन.
मी बदलून दाखवीन.
ध्येय माझे आहे.
ध्येय माझे आहे.
हात इकडे आहे. हा, मी बदलून दाखवीन.
मी बदलून दाखवीन.
ध्येय माझे आहे.
ध्येय माझे आहे.
ध्येय माझे आहे.
ध्येय माझे आहे.
रस्त्याने जाताना, मार्गाने जाताना, अडथळे नक्की येतील.
रस्त्याने जाताना, मार्गाने जाताना अडथळे नक्की येतील.
अडथळे नक्की येतील.
अडथळे नक्की येतील.
त्यावर मात करीन.
त्यावर मात करीन.
ते ओलांडून, मी पुढे जात राहीन.
ते ओलांडून मी पुढे जात राहीन.
मी पुढे जात राहीन.
मी पुढे जात राहीन.
मी बदलून दाखवीन.
मी बदलून दाखवीन.
मी बदलून दाखवीन.
मी बदलून दाखवीन.
ध्येय माझे आहे.
ध्येय माझे आहे.
रस्त्यात अडथळे येतील.
रस्त्यात अडथळे येतील.
त्यावर मात करीन.
त्यावर मात करीन.
ते ओलांडीन.
ते ओलांडीन.
पण मी बदलून दाखवीन.
पण मी बदलून दाखवीन.
लक्षात येतंय ना? मला बदलायचंय तर मी मनाची तयारी दाखवली पाहिजे. आणि पुढे जाता जाता सांगेल, हार जीत तर प्रत्येकाची होईल. हार जीत तर प्रत्येकाची होईल, पण जिंकतो कोण माहित आहे? कोण जिंकतो सांगा? हार जीत प्रत्येकाची होती. आता तुम्हाला बक्षीस मिळणार आहे थोड्या वेळाने. कोणतरी हरला असेल, कोणतरी जिंकला, पण जिंकतो कोण? जो सगळ्यात जास्त वेळ हरलेला असतो, जो सगळ्यात जास्त वेळ हरलेला असतो, ज्यानं सगळ्यात जास्त वेळा प्रयत्न केलेला असतात, तोच जिंकतो. म्हणून जिंकण्यासाठी अगोदर हरण्याची तयारी असली पाहिजे. मग ज्यांना वर पुढे काहीतरी आयुष्यात करायचे, ज्यांना कळसुबाईच्या शिखरावर पोहोचायचे, त्यांना अगोदर ठेचा खायची तयारी दाखवावी लागेल. मला ठेच नाही लागली पाहिजे, मी पडलो नाही पाहिजे, मला गरम झालं नाही पाहिजे, मला थंड रस्त्याने कोमट पाणी मिळालं पाहिजे, हे झालं पाहिजे, ते झालं पाहिजे, मग मी कळसुबाईवर चढेल.
हा, कळसुबाई चढायला ठेचा लागतील, दगड धोंडे लागतील, बरोबर की नाही? नदी घ्या नदी, नदी घ्या नदी. खास खडग्यातून डोंगर दऱ्यातून उगम झाल्यापासून कितीतरी दगड आडवी येतील, खडक आडवी येतील, डोंगर आडवे येतील. ह्या सगळ्या अडचणींना मात करून ती नदी, बोला, ती नदी वाहत वाहत समुद्राला पोहोचते. जर एका ठिकाणी डोंगर आडवा आला, ती म्हणजे नाही आता इथे लय मोठा डोंगर आहे, जाऊ द्या आता मी नाही, चालेल का? आज प्रत्येक नदी अशी म्हणली का? प्रत्येक नदी निघते आणि समुद्रात जाऊन भेटते. का? तर आलेल्या संकटांवर, आलेल्या रस्त्यावर आलेल्या अडचणीवर काय करत जाते? मात करत. म्हणूनच प्रत्येक नदी समुद्रापर्यंत म्हणजे त्याच्या ध्येयापर्यंत काय होते? पोहोचते. आमच्या ध्येया म्हणजे आमच्या रस्त्यामध्ये येणाऱ्या अडचणीवर आम्हाला जर मात करायची सवय नसेल किंवा त्यावर आम्ही मात करू शकत नसणार तर आम्ही आमचं फायनल उद्दिष्ट, अंतिम ध्येय साध्य करू शकत.